हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजचा हा व्हिडिओ आपला आहे ऋषीपंचमीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी कसं ऋषीपंचमी व्रत करते, आम्ही कसं करतो, कोणकोणतं साहित्य वापरतो, कोणत्या भाज्यांचा वापर करतो, हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ऋषीपंचमी व्रत का करावं, त्याचं महत्त्व काय, व्रतकथा काय, या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण. इथे आम्ही सगळ्या आधी पूजेची पूर्वतयारी करून घेत होतो. आणलेल्या सर्व भाज्या साफ करून घेत होतो. यात महत्त्वाची म्हणजे आळूची भाजी ही लागतेच लागते आणि 7 भाज्या ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या असाव्यात. त्याच्यात मिरची, भोपळं, कारलं, भेंडी अशा प्रकारच्या आपण 7 भाज्या घेऊ शकतो. आणि म्हणजेच दोडकं, पडवळ, जे घोसाळं का किंवा गिळकं आपण म्हणतो तेही म्हणजे अशा 7 भाज्या आपण एकत्रित घ्यायच्या. माठाची भाजी अवश्य लागते. इथे तुम्ही जे पाहता ते आघाड्याची 7 पानं आहेत आणि आघाड्याच्या 7 काड्या आहेत. आणि हे जे आता मी मिक्सरमध्ये काळे तिल, हे जंगली तिल आहेत, म्हणजे जंगलात उगवलेले, आणि त्याच्यात खोबरं घेतलेलं आहे आणि आवळं घेतलेलं आहे. ते मिक्सरला बारीक करून त्याचं दूध काढून आपण केस धुण्यासाठी त्याचा वापर करणार आहोत. आणि बाकी इथे सर्व भाज्या साफ करायला घेतलेल्या आहेत, 7 भाज्या. आणि हा देवभात आहे ते दळलेलं पीठ आहे. बाजूला देवभात थोडं आम्ही खिरीसाठीही वापरतो. आणि धानोऱ्या म्हणजेच वरई म्हणू शकतो आपण, आमच्याकडे धानोऱ्या म्हणतात त्याला, तर त्याही त्याचा शिरा बनवतो या उपवासासाठी. तर हे जे मी मिश्रण मगाशी घेतलेलं काळे तीळ आणि आवळा आणि खोबऱ्याचं, ते मी वाटून मिक्सरला गाळून घेतलं केसांना लावण्यासाठी. आणि या 7 भाज्या आपण एकत्रित कापून घेतलेल्या आहेत. हे जे फळ दाखवलेले आहे याला पेंढरू म्हणतात आणि हे जंगलातच उगवतं आणि हेही या पूजेसाठी लागतं, म्हणजे पूजेच्या भाजीसाठी लागतं. मग तेही साफ करून घेतले. असे माठाचे देठ वगैरे सगळ्या भाज्या वगैरे चिरून म्हणजे सर्व पूर्वतयारी करून घेत. इथे तुम्ही पाहू शकता माठाची भाजी, देवभाताचं पीठ, वरई म्हणजे धानोऱ्या वरई जे काही म्हणाल ते त्याचं रवा करून घेतलेला. थोडासा देवभात आहे तो मिक्सरला काढून त्याची खीर बनवण्यासाठी तो ठेवलेला. इकडे केसांना लावायचं ते दूध बनवून घेतलेलं. आघाड्याचं म्हणजे आघाडा आपण आघाड्याचं काडी दातात ठेवून आणि तो पान आहे तो डोक्यावर ठेवून आंघोळ करायची असते, तर कारण की मग ते आघाड्याने दात स्वच्छ केले असं. इथे पारेड्या म्हशीचं दूध आहे, दही आहे आणि त्याच दुधाचं काढलेलं तूप आहे. आणि केळीची पानं आपल्याला नैवेद्यासाठी आणि आपल्याला स्वतःला जेवणासाठी, अशी सगळी मी पूर्वतयारी करून घेतली.
तसेच पूजेच्या साहित्यासाठी आम्ही 8 म्हणजे 7 दगड घेत असतो. 7 दगड म्हणजे सप्तऋषी आणि 8वा दगड आहे तो आम्ही म्हणजे बाथरूममध्ये जेव्हा आंघोळ करतो तिथे स्थापित करतो. आंघोळ झाल्यानंतर पहिल्यांदा तिथे दर्शन घ्यायचं आणि मग बाकीच्या पूजेला सुरुवात करायची, असं आम्ही करत असतो. तर इथे मी सगळ्या मुलांना वगैरे वर माझ्या जावेकडे पाठवलं. सगळं घरात कोणीच नसतो, सर्व दारं खिडक्या बंद करून घेत असतो आणि मग पूजेला आम्ही सुरुवात करतो. सर्व गेल्यानंतरच मग आंघोळ करायची. सर्व वस्त्र हे नवीन कोरे असावेत, आंतरवस्त्रही कोरे असावेत. आणि हा जो मी विडा काढलेला आहे आणि त्याच्यावर तांदूळ आणि एक ऋषींचंच प्रतीक म्हणून दगड ठेवत आहे. बाजूला थोडं थोडं हळद कुंकू ठेवत आहे की आंघोळ झाल्यानंतर पहिल्यांदा त्या दगडाला ऋषी म्हणून पूजा करायची, त्यांची हळद कुंकू वाहून, फूल वाहून, अक्षता वाहून त्यांची पूजा करायची आणि मग नंतर आपण बाहेर येऊन सर्व पूजेला सुरुवात करू शकतो. आणि इकडे मी जवळ सगळं एकत्रित ठेवलेले हार, तुळस वगैरे आणून ठेवलेली आणि पोथी आणि जे पूजेसाठी हळद कुंकू, तेल, तुपाचा दिवा जो पारड्या म्हशीच्या तुपाचा दिवा लावायला लागतो तोही तूप आम्ही घरीच बनवतो. थोडासाच अर्धा कप बनतो पण तो आम्हाला पुरेसा होतो. तर इथे मी बाथरूममध्ये आधी ऋषींची स्थापना करून घेते. आम्ही जे हे ऋषीपंचमी व्रत करतो हे पूर्वीपासून आमच्या म्हणजे माझ्या सासरी करत आलेले आहे. म्हणजे जेव्हा आजी सासूबाई होत्या तेव्हापासून आमच्या घरामध्ये ऋषीपंचमी व्रत केलंच जातं. आणि तेव्हा तर भरपूर जणी, आई सांगतात की भरपूर जणी आपल्याकडे पूजेसाठी यायच्या, मग त्यांचीच परंपरा आम्ही पुढे चालू ठेवले सुनांनी. तर इथे आम्ही जसं त्यांनी पूर्वापार केलेलं आहे त्यांचं पाहूनच आम्ही केलेलं आहे. आपलं महाराष्ट्र भारत म्हटलं तरी महिला महिलावर भाषा, पद्धती, परंपरा सगळं बदलत असतं, परंतु त्याचा मोटिव्ह, त्याचा उद्देश, त्याचा हेतू हा एकच असतो. म्हणून मग आमच्याकडे अशा प्रकारे ऋषीपंचमी व्रताची पूजा करतात. तुमच्याकडेही अशीच करतात का? कमेंट करून नक्की सांगा किंवा कशा प्रकारे करतात हेही कमेंट करा. तर इथे मी जो आम्हाला वारसा लाभलेला आहे तोच पुढे चालवलेला आहे. आणि हा व्हिडिओचा माझा बनवण्याचा एकच उद्देश आहे की आमच्या पुढच्या पिढीसाठी ही एक आठवण आहे, म्हणून मी हा यूट्यूबसाठी नाही तर मी खास माझ्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. माझी आंघोळ वगैरे झाल्यानंतर बाथरूममध्येच पूजा वगैरे झाल्यानंतर मी असं स्वच्छ धूत वस्त्र म्हणजे नवीन नवीन कोरे वस्त्र घातलेले आहेत आणि त्याच्यानंतर पूजा वगैरे करायला सुरुवात. तर पूजा करताना पहिल्यांदा रांगोळी खाली काढायची, मग हळद कुंकू व्हायचं, त्याच्यावर चांगलं स्वच्छ वस्त्र असं लाल वस्त्र म्हणा किंवा पिवळं वस्त्र अंथरायचं. तर आणि इथे सुपारीवर म्हणजे 2 विड्याची पानं घेतली, त्यावर अक्षतांचं स्थान दिलं, मग एक पैसा घेतला, त्यावर सुपारी ठेवली. अशा प्रकारे गणपतींचं आवाहन करून गणपतींची पूजा करून घेतली. गणपतींची पूजा झाल्यानंतर इथे मी सप्तऋषीं मांडायला सुरुवात केलेली आहे. तर मी इथे 7 विड्याची पानं ठेवलेली आहेत. त्याच्यावर मग मी तांदळाचं त्या सप्तऋषींना आसन म्हणून तांदळाचं आसन म्हणजे अक्षता ठेवणार आहे. आणि त्या अक्षतांवर ते आपण 7 दगडं आणलेले आहेत, ती ऋषींचं प्रतीक म्हणून आपण इथे ठेवणार आहोत ऋषी. तर ही स्थापना करताना मनातल्या मनात तुम्ही सप्तऋषींची नावं घेऊ शकता. सप्तऋषी म्हणजे कोण? अत्री, जमदग्नी, वशिष्ठ, विश्वामित्र, कश्यप, भरद्वाज आणि गौतम ऋषी. अशा ऋषींचं आपण आवाहन करून त्यांची कृतज्ञता म्हणून त्यांची आपण ही आज पूजा करायची असते. आपण जेव्हा आपल्याला कुठल्याही पूजेत बसतो तेव्हा आपल्याला गोत्र विचारतात. तर आपल्याला गोत्र काहींना माहीत नसतं, तेव्हा कश्यप गोत्र म्हणायला सांगतात. तर आपलं गोत्र म्हणजे सर्वांचंच गोत्र हे 7 ऋषी म्हणजे ही सृष्टी 7 ऋषींपासून जन्मलेली आहे आणि आपलं गोत्र हे प्रत्येकाचं या सप्तऋषींपैकी एकच आहे. म्हणून त्यांचीच कृतज्ञ म्हणून आज हे ऋषीपंचमीचं व्रत करायचं असतं. त्यांनी जे लिहून ठेवलं, त्यांनी जे कार्य केलं ते पुढे पुढच्या पिढी पिढी पिढीने पिढी पिढीने पिढी चाललेलं आहे आणि त्यांचेच कृतज्ञता म्हणून आणि निसर्गाची कृतज्ञता म्हणून आज ऋषीपंचमी व्रत केलं जातं. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी सप्तऋषी म्हणून दगड आणलेले, त्यांची पूजा केली, त्यांना हळद कुंकू फूल अक्षता वाहिलं. त्याच्यानंतर मी तुळशीची पूजा करून घेतली. तुळशीला कुंकुम हळद वाहून घेतलं आणि मग हार वगैरे घातला. आणि त्यानंतर जी माझ्याकडे पोथी आहे, म्हणजे आमच्या सासूबाईंच्या काळातली पोथी आहे, अजूनपर्यंत आम्ही तीच वापरतो. त्या पोथीलाही भरपूर वर्ष झालेली असतील, 30 वर्ष तरी झाले असतील, तर तीच पोथी आजपर्यंत वापरतो. अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही ऋषीपंचमीची पूजा होते. आणि काही फळं आणली असेल तर ती आपण तिथे ठेवू शकतो. आणि त्याच्यानंतर जो शाखांचा नैवेद्य म्हणजे फळं, पालेभाज्या, शाकभाज्या ज्या आहेत त्यांचा नैवेद्य आपल्याला ऋषीमुनींना दाखवायचा असतो. कारण की जेव्हा हे ऋषी अरण्यात राहत होते तर अशाच प्रकारच्या भाज्यांचा वापर करून अगदी सात्विक पद्धतीचं जेवण असायचं. आता आपण या ऋषींच्या भाज्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा मसाला वगैरे काहीही वापरत नाही, एकदम साध्या, कोणत्याही प्रकारची फोडणी देत नाही, अगदी साध्या आणि सात्विक पद्धतीने हे या भाज्या बनवल्या जातो आणि याचा नैवेद्य दाखवला जातो आणि हाच नैवेद्य आपण इथे माझी पूजा झाल्यानंतर मी सर्वांसाठी चहा ठेवलेला आणि हा चहा पण त्या पारेड्या म्हशीचा दुधाचा असतो. आणि या उपवासाला आम्ही सकाळपासून कोणत्याही प्रकारचे म्हणजे चहा वगैरे काही घेत नाही जोपर्यंत पूजा होत नाही तोपर्यंत. परंतु काही काहींना शारीरिक अस्वस्थता असते तर त्यांनी तुळशीपत्र टाकून कोरा चहा घेऊ शकता. आणि त्यानंतर मी इथे देवभाताच्या पिठाचं भाकरी करण्यासाठी उकड घेऊन ठेवली. आम्ही चौघीजणीच होतो यावर्षी. दरवर्षी आम्ही 5 जणी असतो. आता ह्या वर्षी फक्त चौघीजणीच होतो. जिची जशी जशी आंघोळ होईल तसे तसे येऊन ती पूजा करून बाकीच्या याला मदत करते. केलेला चहा पहिल्यांदा नैवेद्य म्हणून पूजेच्या इथे ठेवायचा, नंतर आपण मिळून मग चहा पिऊन घ्यायचं. आणि ते मग तो देवभाताचे भाकरींचं पीठ घेतलेलं तो मी मळून घेऊन मग माझी जाऊबाईच त्या भाकरी करत असते, मी सर्व बाकीचं करते. मग अशी मी जो वरईचा रवा आहे तो बनवून घेतला. त्याच्यानंतर खिरीसाठी तांदूळ फ्राय करून घेतले, आळूची भाजी आणि माठाची भाजी करून घेतली. आपण ज्याही वस्तू या पूजेत वापरत असतो त्या बैलाने नांगरलेल्या नसाव्यात.
सांगू लागले की हे ऐसे ऋषी शौनकादिकांशी म्हणाले, हे ऋषीहो, ब्रह्मदेवाने धृतराष्ट्र राजाला अनेक व्रते सांगितली.
आणि तसंच याही पूजा होईपर्यंत कोणाचाही चेहरा बघायचा नसतो, कुत्रं मांजराचाही चेहरा बघायचा नसतो.
ती ऐकून धृतराष्ट्र राजा ब्रह्मदेवाला म्हणाला, हे सर्व देवांच्या ईशा भगवान ब्रह्मदेवा, तुमच्याकडून मी पुष्कळ व्रते ऐकले आणि सर्व पापांचा नाश
म्हणून सगळे दारं खिडक्या बंद करून ही पूजा केली जाते. झाल्यापासून पूजा होईपर्यंत आणि नैवेद्य ग्रहण करेपर्यंत कोणताही चेहरा बघायचा नाही. माझी जाऊबाई जोपर्यंत भाकरी करत होते तोपर्यंत मग मी पोथीचं वाचन केलं, कारण की मग उशीर व्हायला नको म्हणून मग एकीकडे पोथी वाचन आणि एकीकडे भाकरी सुरू होत्या. ऋषीपंचमीचं व्रत केल्याने आपण पितृऋण आणि स्त्रीदोषापासून मुक्त होत असतो.
वशिष्ठ उत्तकांची ही कन्या माहेरी येऊन राहू लागली. उत्तंक ब्राह्मण आपल्या विधवा मुलीच्या दुःखाने अतिशय कष्टी पडला.
तर स्त्रीदोष काय, तर जेव्हा इंद्रदेवाला ब्राह्मण हत्येचा दोष लागलेला असतो तेव्हा ब्रह्मदेवाने उपशाप म्हणून त्या ब्रह्महत्येचे 4 भाग केलेले आणि एक भाग त्याच्यातला स्त्रीच्या राज्यात ठेवलेला.
आपल्या मुलाला घेण्यासाठी तो ब्राह्मण श्रेष्ठ उत्तंक चांगल्या प्रतीचा विधवा मुली बरोबर सून बरोबर घेऊन गंगातीरी आलेल्या तिथे आश्रम काढून शिष्यांना भेट भेटू लागला.
म्हणून या दोषातून मुक्त होण्यासाठी हा ऋषीपंचमी व्रत
एके दिवशी.
अशा प्रकारे पोथीचं.
केला जातो. वाचन झाल्यानंतर सप्त नैवेद्य काढायचे, 7 नैवेद्य, नैवेद्याखाली रांगोळी काढायची, सात फुलं, 7 स्वस्तिक वगैरे काढून घ्यायचं, केळीचं पान ठेवायचं आणि मग नैवेद्य वाढण्यास सुरुवात करायची. आम्ही सगळ्या 7 भाज्या आणि आळूची भाजी एकत्रित करून मग ती दही टाकून शिजवत असतो. इथे आपला वरईचा रवा, माठाची भाजी, दही आणि इकडे ही आळूची थोडी भाजी मी काढून घेतली नैवेद्य दाखवून आणि खीर, असं आपलं पूर्ण नैवेद्य रेडी आहे ऋषीपंचमी व्रताचा. इथे छान 7 छोट्या छोट्या भाकरी केल्या, त्याच्यावर सर्व नैवेद्य थोड्या थोड्या प्रमाणात काढून घेतल्या. आणि हे नैवेद्य आम्ही आमच्या सासूबाई म्हणजे ज्या माझ्या चुलत सासूबाई आणि माझ्या सासूबाईही हे व्रत करायचे म्हणून हे नैवेद्य प्रत्येकीला एक एक देतो. राहिलेलं आम्हीही संध्याकाळसाठी ठेवतो. आणि हे जेवढं जेवण केलं तेवढं आता खाऊन आणि संध्याकाळीसुद्धा हेच खायचं असतं म्हणून मग प्रत्येकीला घरीही सोबत देतो. आणि जे कोणी आमचे रिलेटिव्ह आहेत ते करत नाही मग त्यांनाही याच्यातला थोडा थोडा प्रसाद आम्ही म्हणून देतो. अशा प्रकारे इथे मी नैवेद्य काढून घेतलेलं आहे. 7 नैवेद्य झाले का मग पाणी वगैरे फिरून घ्यायचं, हळद कुंकुमची बोटं नैवेद्याला लावून घ्यायची, नैवेद्याचं दर्शन घ्यायचं. काय चुकीबिकी झाली असेल तर माफ करून घ्यावे, बेडीवाकडी सेवा माफ करून घ्यावी आणि हा नैवेद्य ग्रहण करावा असं आपण आपल्या मनातल्या मनात म्हणायचं. आणि इथे आता आम्ही सगळं पूजा वगैरे झाल्यानंतर सगळं नैवेद्य रेडी केलेलं आहे आणि मग आम्ही आता ते खाण्यासाठी बसणार आहोत. कारण की सगळे म्हणतात ऋषीपंचमीचा व्रत एवढा कडक कडक, काही कडक नाही, आपल्या मनापासून केलं तर सगळं होतं. तुम्ही घरातल्या घरातही ऋषीपंचमीचं व्रत करू शकता. काहीच मिळालं नाही तर नुसतं तुळशीची पूजा करून आपण फळं खाऊनही हा उपवास करू शकतो. फक्त करण्याची इच्छा पाहिजे. आणि आता जर आम्हाला सगळं हे मिळतं, आम्ही सगळं हे जमा करतो, कारण की हे सगळं मिळवण्यात जमा करण्यातही कष्ट आहेत आणि हे कष्टाचं फळ म्हणजेच या व्रत केल्याचं फळ आपल्याला पुण्य प्राप्त होतं. गेली 15 वर्ष तरी ही सगळी सामग्री आम्हाला मिळते, यापुढेही मिळत राहील. चला तर मग याच पॉझिटिव्ह नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही.